नमस्कार मित्रांनो, अभिनेते सिध्दार्थ जाधव हे मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्यांपैकी एक आहेत. त्यांनी आजवर अनेक मराठी चित्रपटांमध्ये उत्तम अभिनय केलेला आहे. त्यांचा अभिनय हा अनेकांना आवडतो. आज त्यांचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. तसेच सिद्धार्थने मराठीबरोबर हिंदी चित्रपटांमध्ये देखील काम केलेले आहे. मात्र अशा दिग्गज अभिनेत्यावर अत्यंत वाईट वेळ आली. त्यांनी नुकतीच एक मुलाखत दिलेली असून या मुलाखतीत सिध्दार्थ जाधव यांनी अनेक धक्कादायक गोष्टीचा खुलासा केलेला आहे. ते म्हणाले, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात हा पडाव आला पाहिजे, तो येत असतो. मला असं वाटतं की आपण सर्वांबरोबर चांगले आहोत, मग आपलं असं का झालं? त्या काळात काही सिनेमे माझे चालले नाही, याशिवाय मी कुठल्या सिनेमाचा भाग पण नाही झालो. यानंतर मला असं वाटायचं आता काय होणार. यावेळी काही सिनेमे येत पण नव्हते. मला एका सिनेमामध्ये काम करण्याची संधी मिळाली. मला लगेच या सिनेमातून काढून देखील टाकलं. त्या सिनेमाची मला खरंच खूप गरज होती. त्या सिनेमामध्ये मराठीतले खूप मातब्बर अभिनेते होते. मला असं वाटलं की प्रत्येक नटाच्या आयुष्यात अशी वेळ नक्कीच येते, पण तुम्ही यावर कशी प्रतिक्रिया देता हे महत्त्वाचे असते. पुढे सिध्दार्थ जाधव यांनी सांगितलंय, त्यावेळी मला समजलंच नाही की माझं कुठं चुकलं, कारण मी पैसे कमी घेत होतो. कधी कधी तर मी पैसे देखील घेत नव्हतो. यावेळी माझा सर्व काही व्यवहाराचं काम तृप्तीकडे होतं. तृप्तीने जास्त पैसे मागितले असं त्यांनी काहीतरी कारण मला दिलं. तृप्तीला याबद्दल तर काही मला काही माहीतच नव्हतं. त्यांना वेगळा नट घ्यायचा असेल. मला डावलल्यामुळे खूप राग आला आणि वाईटही वाटलं. एका माणसानं या चित्रपटाबद्दल बघू म्हणून सांगितलं होतं. यानंतर मी त्या चित्रपटाचा थेट म्युझिक लॉन्च टीव्हीवर पाहिला. तेव्हा मला असं झालं, लोकांनी तू नाहीस हे असं सांगावं, इतकीही तसदी घेतली नाही. तर ते प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतं आणि ते यावं देखील. अभिनेते सिध्दार्थ जाधव यांची महत्त्वपूर्ण चित्रपटातून हकालपट्टी झाली होती असं त्यांनी स्वतः एका मुलाखतीत सांगितलेलं आहे. सिध्दार्थ जाधव यांच्या कामाबद्दल बोलायचं झाल्यास त्यांनी मालिका, नाटक आणि चित्रपटांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. ते स्टार प्रवाह वाहिनीवरील आता होऊ दे धिंगाणा या कार्यक्रमाचं संचालन करताना दिसत आहे. याशिवाय पुढे ते आता थांबायचं नाही या चित्रपटामध्ये दिसणार आहे. तसेच सध्या सिध्दार्थ जाधव हे अत्यंत बिझी असून ते अनेक चित्रपटाचा भाग देखील आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला अभिनेते सिध्दार्थ जाधव यांच्यासोबत घडलेल्या प्रकाराबद्दल काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.